आज आम्ही तुमच्या या <clears throat> शेतीच्या स्थळी भेट दिलेली आहे विद्यार्थ्यांसमवेत. तर आम्ही हे जाणून घ्यायला या ठिकाणी आलेलो आहोत की हा जो तुमचा शेडनेट या ठिकाणी उभारलेला आहे, या शेडनेटमध्ये तुम्ही हे जे काही काकडीचं पीक घेतलेलं आहे, या पिकासंदर्भात तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती द्यावी की तुम्ही याचं रोपण कसं करतात, वाढ कशी होते आणि साधारणतः हे पीक किती दिवसांनी अ, पूर्णत्वास येते की जेणेकरून आपण हे बाहेर मार्केटमध्ये निर्यात करू शकतो.
असं आहे सर, याचं रूपांतर असे शेडनेट या नर्सरीमध्ये करावं लागतं आम्हाला.
बर बर.
नर्सरीमधून आपल्याला बी टाकावं लागते, तिथून रोप आणावं लागते आणि ते आपल्याला इथं प्लांटेशन करावं लागतं.
असं असं.
प्लांटेशन करून आपल्याला एक सव्वा महिन्यापास पर्यंत, सव्वा ते दीड महिन्यापासून आपल्याला माल यायला सुरुवात होते आणि त्यानंतर आपलं मार्केटला जाऊ शकतो.
असं.
त्याच्या आधी आपल्याला त्याला वेगवेगळ्या ड्रेसिंगा वगैरे सगळ्या पद्धतीने करावं लागतं.
याच्यावर
चार पाच ड्रेसिंगा करावं लागतं, स्प्रे घ्यावं लागतं वेळोवेळी, फवारणी हां फवारणी घ्यावं लागते आणि त्यानंतर आपल्याला एक सव्वा ते दीड महिन्याचा लगभग हा तेहतीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
म्हणजे फवारणी करावी लागते. साधारणतः हे किती क्षेत्र असावं? तेहतीस गुंठ्याचा आणि सव्वा महिन्याच्या आसपास हे सुरुवात होते.
सुरुवात होते.
तर साधारणतः अ, मार्केटचा भाव जर बघितला तर मग अ, किती उत्पन्न साधारणपणे आपल्याला होऊ शकतं?
आजच्या कंडिशनला थोडा रेट कमी आहेत.
कमी आहे.
आज दहा अकरा बारा रुपये किलोने आपल्या इथून घेऊन जात आहेत. पण सुरुवातीला मला बावीस तेवीस रुपये रेट जर चांगले भेटले आपल्याला तर तेहतीस गुंठ्यात आपल्याला पाच ते सहा लाख रुपये एका एक एक शेडनेटमध्ये आपल्याला भेटू शकतात.
ठीक आहे, धन्यवाद, तुम्ही ही माहिती आम्हाला सविस्तर दिली. प्रत्यक्षात आपण थोडंसं पुढे जाऊन पुन्हा परत येऊया. कट करून दे भाऊ.